नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, एक महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. सन 2023-24 करता राज्यस्तरीय अनुसूचित जाती उपयोजनेअंतर्गत संरक्षित वनाचे क्षेत्रालगत गावातीलच अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांना कुकिंग गॅस, बायोगॅस दुभत्या जनावरांसाठी अनुदान व वृक्ष लागवडीच्या संरक्षणासाठी प्रोत्साहन देण्याकरता अनुदान वाटपासंदर्भात हा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर संरक्षित वनाचे लगत क्षेत्रातील गावात अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांना LPG cooking gas व बायोगॅस दुभत्या जनावरांसाठी अनुदान व वृक्ष लागवडीच्या संरक्षणासाठी प्रोत्साहन देण्याबाबत योजना या ठिकाणी शासन निर्णयान्वये राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदरहू योजनेच्या अनुषंगाने सादर करण्यात येते की राज्यस्तरीय विशेष घटक योजनेअंतर्गत वार्षिक योजना सन 2023-24 करता संरक्षित वनाचे लगत क्षेत्रातील गावात अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांना LPG cooking gas, biogas दुभत्या जनावरांसाठी अनुदान व वृक्ष लागवडीचे संरक्षण करणे या योजनेअंतर्गत या ठिकाणी 100 लक्ष अनुदान अर्थसंकल्प करण्यात आले होते. तथापि सुधारित अंदाजानुसार या ठिकाणी 70 लक्ष नियतय मंजूर करण्यात आला आहे. या ठिकाणी रोजीच्या बांधील कामाकरता रुपये 12.18 लक्ष इतक्या रकमेच्या मागणीच्या नवीन बाब प्रस्ताव शासनास सादर केला आहे. सदर योजनेअंतर्गत मागणी करण्यात येणार असून या ठिकाणी 12.58 लक्ष अनुदान हे 70%च्या मर्यादेत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आपण शासन निर्णय पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की सन 2023-24 करता सदरहू योजनेअंतर्गत अर्थसंकल्पित असलेल्या निधीच्या अनुषंगाने प्रधान मुख्य वनरक्षक या ठिकाणी अर्थसंकल्प नियोजन व विकास maharashtra राज्य नागपूर यांनी संदर्भाही क्रमांक 3 वरील पत्रान्वये या ठिकाणी बांधील कामाकरता 12.58 लक्ष इतक्या रकमेच्या मागणीच्या अनुषंगाने 12.58 लक्ष इतकी रक्कम वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.